मित्रांनो नमस्कार. आज आपण 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाविषयी फक्त 10 ओळींचं भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संग्राम आहे. आज 15 ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. सर्व बंधू भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक देशभक्तांनी सर्वस्वाचा त्याग केला. स्वातंत्र्य दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. स्वातंत्र्य दिनाच्या या पर्वातून आपल्याला देशभक्तीची शिकवण मिळते. या दिवशी सर्व शाळा, महाविद्यालये, शासकीय व खाजगी कार्यालयांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेल्या सर्वांना वंदन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.